तालुका 40 वर्ष पाण्यापासून वंचित ठेवला, 70% आजही भाग दुष्काळी आहे. तालुक्यातील MIDCचा मुद्दा असेल, तालुक्यातील 70% तरुणांना रोजगार नाही आणि हे विकासावर बोलतात. यांना खरं तर आमदारकी सोडा, आमदारकीचा फॉर्म भरण्याची सुद्धा यांना हे नाही, यांची पात्रता नाही. आणि अशा लोकांना संधी देण्यापेक्षा आपण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला जर आमदार केलं तर तालुक्यातील सर्वसामान्य तरुणांना रोजगार भेटेल, तालुक्यातील दुष्काळी प्रश्न सुटेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तालुक्यात विकास आणायचा असेल तर अमोल भाऊ खताळांसारख्या तरुणांना संधी दिली पाहिजे. आपल्या गावाचा विकास करायचा असेल, संगमनेर तालुक्याचा विकास करायचा असेल तर मित्रांनो, हीच संधी आहे. अमोल भाऊंच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबू आणि अमोल भाऊंना या संगमनेर तालुक्याचा आमदार म्हणून संधी देऊया. विकासाला संधी देणे, अमोल भाऊंना संधी म्हणजे विकासाला संधी आहे. एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.